नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, एकीकडे पंतप्रधान Narendra Modi विकसित भारताची संकल्पना घेऊन देशभरात काम करत आहेत, त्याला देशवासियांचा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे या देशाची सूत्र पुन्हा Narendra Modi यांच्याच हातात अर्थात भारतीय जनता पक्षाच्या हातात देण्याचं लोकांनी ठरवलेलं सुद्धा आहे. आणि दुसरीकडं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी या देशातील काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांची धावपळ सुरू असल्याचं आपण बघत आहोत. त्यातच आता उद्धव Balasaheb Thackeray गटाचे प्रमुख श्री Uddhav Thackeray यांनी आजच लोकशाही वाचवण्यासाठी आघाडीत बिघाडी होऊ देणार नाही असं सांगितलं. म्हणजे काय, तर आता पदरात मिळेल त्या जागा पाडून घ्यायच्या असाच त्याचा अर्थ आहे. ज्या जोशात खासदार Sanjay Raut म्हणत होते की शिवसेना तेवीस जागा लढवणार, त्यावर आम्ही ठाम आहोत, तसं आज उद्धव ठाकरे बोलले नाहीत. उलट काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वाशी बोलून काय ते ठरवू असं म्हणत त्यांनी लोकशाही टिकली पाहिजे असं एक त्याला पालुपद लावलं. शिवसेना आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचं समीकरण काय होतं हे महाराष्ट्राला जसं माहिती आहे तसं देशातील राजकीय पक्षांनाही माहीत होतं. Balasaheb Thackeray हयात असताना एकतर ते अशा जागा वाटप आणि अन्य कुठल्या चर्चांसाठी कोणाच्या दारात गेले नाहीत. भले भले नेते अशा पद्धतीच्या किंवा अन्य राजकीय चर्चांसाठी मातोश्रीवर येत असत. आज परिस्थिती नेमकी उलटी झाली. Balasaheb Thackeray यांचा शब्द हा अंतिम असायचा, त्याला विरोध करणं किंवा त्यावर फेरविचार करणं हा प्रकारच तेव्हा नसायचा. आता जागा वाटपावरून संजय निरुपम यांच्यासारखे नेते शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आरसा दाखवू लागलेत. खासदार Sanjay Raut यांनी तेवीस जागांचा विषय जसा काढला तसं संजय निरुपम यांनी शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरे गटाची आता मतं किती शिल्लक राहिली हेच माहीत नाही असं बोलून एक प्रकारे आता आमची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे याचे संकेत दिले. म्हणजे जागा वाटपावरून यापूर्वी ज्या राजकीय पक्षांच्या चर्चा होत होत्या त्या कधी अशा मतं वगैरे किती राहिलीत असं म्हणून कधी झाल्या नाहीत, असं कधी ऐकिवात नाही, कधी वाचनातही नाही. मात्र संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मतं किती आहेत असा सवाल करून खपली काढली. जाता जाता त्यांनी Sharad PAwar यांनाही कोपरखळी मारली. या पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत या जागा वाटपाचा मुद्दा जेव्हा आला तेव्हा काँग्रेस पक्षाच्या शीर्ष नेत्यांकडून अजून तरी असा काही निरोप आलेला नाही. जागा वाटपाबद्दल आमची जी काही चर्चा होईल ती दिल्लीच्या संदर्भानं होईल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे काय, तर काँग्रेसचे जे नेते दिल्लीत बसून सांगतील ते उद्धव ठाकरे हे मान्य करणार. मुळात Sanjay Raut यांनी हा तेवीसचा आकडा आणला कुठून हा मुळात प्रश्न आहे, कारण मागच्या लोकसभेला शिवसेनेच्या अठरा जागा निवडून आल्या होत्या. आता या अठरा जागा टिकवायच्या कशा, तर आधीच पाच जागा वाढवून मागायच्या. म्हणजे काय होईल, तर बैठकीत होय नाही होय नाही करत आपल्याला अठरा जागा मिळतील असा एक प्रयत्न शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा आहे. बोलता बोलता ते म्हणाले, आमचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणजे Sharad PAwar गटाचं सुरळीत सुरू आहे, म्हणजे जागा वाटपाच्या विषयाबद्दल.
तर ते सुरळीत सुरू असणारच आहे, कारण दोन्ही पक्षाची अवस्थाही एकसारखी झालेली आहे. एकादशीच्या घरात महाशिवरात्री गेल्यासारखी झालेली आहे. या दोन्ही पक्षात म्हणजे Sharad PAwar आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आता नेते उरलेले नाहीत. बहुसंख्य आमदार खासदार त्यांना सोडून गेलेले आहेत. त्यामुळं आता मतदारसंघात उमेदवार कोण द्यायचा इथून त्यांना तयारी करावी लागणार आहे. आणि लोक नेहमी उगवत्या सूर्याला नमस्कार करत असतात, त्यामुळे इथं ही पण मोठी अडचण आहे. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, समानशीले व्यसनेषु सख्यम. म्हणजे थोडक्यात काय तर समविचारी लोक एकत्र येत असतात. आता या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा विचार हा एक झाला आहे, म्हणजे दोन्ही पक्षांची अवस्थाही एक झाली आहे. त्यामुळे त्यांच्यात सगळं काही सुरळीत चालणार हे अपेक्षितच आहे. प्रश्न काँग्रेसचा आहे, कारण काँग्रेस आज संख्याबळाच्या पातळीवर मोठा पक्ष बनलेला आहे. त्यामुळं संजय निरुपम यांच्यासारखे लोक शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गट यांच्याबद्दल त्यांची मतं किती शिल्लक राहिली असे प्रश्न विचारू लागलेत. कसं असतं, शेती आणि राजकारण यात बरंचसं साम्य आहे. शेतीत कसं पेरणी करण्यापूर्वी मशागत करावी लागते, जमीन नांगरून त्यातले तण काढून टाकावं लागतं, आधी पेरणी योग्य ती बनवावी लागते, वातावरण तयार करावं लागतं. तसंच राजकारणाचं आहे, निवडणुकीपूर्वी मोर्चे बांधणी करावी लागते, वातावरण निर्मिती करावी लागते. याच न्यायानं Sanjay Raut यांनी आपण तेवीस जागा लढवणार असून त्यावर ठाम असल्याचं सांगितलं. म्हणजे हा सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा वातावरण निर्मितीचाच एक भाग होता. Sanjay Raut बोलतात तेव्हा ते पक्ष म्हणून आपली बाजू मांडत असतात. तसाच काहीसा प्रकार काँग्रेसच्या बाबतीत आहे आणि तो संजय निरुपम यांनी केला. म्हणजे संजय निरुपम हे काही काँग्रेसचे प्रवक्ते नसले तरी काँग्रेस अन्य कुठल्या नेत्यापेक्षा निरुपम आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे किती मैत्रीपूर्ण संबंध आहेत हे सर्वांना माहीत असल्यामुळं ते काँग्रेसची बाजू मांडत आहेत. ज्या अर्थी त्यांचं हे विधान काँग्रेसच्या राज्यातील एकाही नेत्यांना अजून खोडून काढलेलं नाही. जर त्यांचं विधान काँग्रेसच्या नेत्यांना खटकलं असतं तर काँग्रेसच्या शीर्ष नेत्यांनी त्यांना जाब विचारला असता आणि असं काही बोलू नये अशी तंबी पण दिली असती. मात्र तसं काही घडलेलं नाही. याचा अर्थ काय, तो समजणाऱ्याला व्यवस्थित समजलेला आहे. आघाडीत बिघाडी होऊ देणार नाही हे लोकशाही वाचवायला असं आज उद्धव ठाकरे का बोलले असतील, त्यामागचा अर्थ काय, तर जी काही चर्चा महाविकास आघाडी किंवा आता तयार झालेली इंडिया आघाडी यामध्ये होईल त्याप्रमाणे आम्ही जागा लढवू, इतक्याच आणि तितक्याच जागा हा विषय आता उरणार नाही. थोडक्यात काय तर आम्ही म्हणू तेच हे आता होणार नाहीये, जे मिळेल ते घ्यावं लागणार आहे आणि त्याची तयारीसुद्धा त्यांची झालेली आहे. असाच या सगळ्या त्यांच्या विधानाचा अर्थ आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समधून आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.